पाचोरा तालुक्यातील वरखेडीजवळील Savkheda इथल्या भैरवनाथ महाराज मंदिरात चोरट्यांनी डल्ला मारल्याची घटना उघडकीस आली आहे. वरखेडी गावालगत असलेल्या Savkheda इथे भैरवनाथ महाराज यांचं मोठं श्रद्धास्थान असलेलं मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी पौष महिन्यात प्रत्येक रविवारी मोठ्या प्रमाणात यात्रोत्सव होत असतो. यंदा देखील यात्रोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. मात्र याच मंदिरात मध्यरात्री 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास मंदिराचं पुढचं गेटचं कुलूप तोडून आत प्रवेश केलाय. मंदिरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेरे तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केलाय. मंदिरातील देवांच्या डोक्यावरील असलेले तिघेही चांदीच्या छत्र्या चोरून नेताना कॅमेऱ्यात कैद झालेत. तर मंदिर परिसरातील चारही दानपेट्या फोडून त्यामधली रोख रक्कम त्यांनी लांबवली आहे. मंदिरात असलेल्या पुजाऱ्यांच्या जवळील मोबाईलचं सिम देखील काढून नेण्यात आलंय. तर पिंपळगाव हरे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार आणि त्यांचे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली असून श्वान पथक देखील रवाना केलंय.
आज घडलेली घटना फार दुर्दैवी आहे. आमच्या या जागृत भैरवनाथ देवस्थानला दरवर्षी पौष महिन्यामध्ये यात्रा उत्सव असतो. भाविक मोठ्या प्रमाणानं त्या ठिकाणी 2 लाख 3 लाख अशी प्रत्येक रविवारी भाविक वाढत वाढत साधारणतः 3-4 लाख भाविक येऊन दर्शन करून जात असतात. परंतु एक या ठिकाणी एक दुर्दैवी घटना अशी घडली, मागील कोरोना काळामध्ये देखील एका चोरट्याने देवाच्या 3 छत्र्या चोरून नेल्या होत्या. पोलीस प्रशासनानं फार मोठं सहकार्य करून त्या ठिकाणी चोराला जेरबंद केलं आणि त्या जेरबंद केल्यानंतर त्या आम्हाला 2 छत्र्या पुन्हा त्या ठिकाणी पोलिसांनी सहकार्य करून वापस आणून दिल्या. यावर्षी पुन्हा 3 छत्र्या आम्ही बसवलेल्या होत्या आणि त्या 3 छत्र्यापैकी तिन्हीच्या तिन्ही छत्र्या आणि 2 पेट्या, तशा 4 पेट्या, 2 पेट्यातलं काही किरकोळ रक्कम त्या ठिकाणी चोरट्यांनी हडप केली आणि या ठिकाणी आता 3 छत्र्या आणि 4 पेट्या असं त्यांनी ऐवज त्या ठिकाणी देवस्थानचं चोरून नेलेलं आहे. ते 3 चोर सीसीटीव्ही मध्ये दिसत आहेत आणि त्यांनी अगोदर कॅमेऱ्याच्या वायरी तोडलेल्या आहेत, काही कॅमेरे चालू आहेत. हार्डडिस्क नेण्याच्या ऐवजी त्यांनी टीव्हीचं रिसिव्हच घेऊन गेलेले आहेत. अशी घटना घडू नये या ठिकाणी आम्ही दक्षता खूप घेतलेली आहे. परंतु एक चूक अशी घडलेली आहे संस्थांमार्फत सुद्धा की महिन्याकरता सिक्युरिटी मागायला पाहिजे होती, ती सिक्युरिटी न मागता त्या ठिकाणी सगळं विश्वासानं त्या ठिकाणी सगळे लोक झोपीत असताना थंडी असल्यामुळे सगळे या ठिकाणचे यात्रेकरू खोलीमध्ये होते आणि ते झोपीत असल्यामुळे त्या ठिकाणी या भोरट्या चोरांना त्या ठिकाणी ती वाव मिळाली आणि त्यांनी देवस्थानच्या या 3 छत्र्या चोरून नेलेल्या आहेत. दुर्भाग्य त्या ठिकाणी एक नशीब समजतो आम्ही की आमच्या पुजाऱ्याचे सुद्धा त्या ठिकाणी आज जीव गेला असता, त्यांचे मोबाईल त्या ठिकाणी पळवले, त्यांचे सिम काढून फेकले आणि अशी भविष्यात अशी घटना घडू नये म्हणून जसं पूर्वी प्रशासनानं पहिल्या चोरीला मदत केली तसंच या वेळेला देखील त्यांनी मदत करावी अशी अपेक्षा करतो. आणि आता देखील श्वान पथक आलेलं आहे आणि अशा श्वान पथकाच्या नादानं चोरांपर्यंत आमचं पोलीस प्रशासन नक्कीच पोहोचेल अशी मला खात्री वाटते.
किती आवाज चोरी गेला होता?
साधारणतः 3 पेट्यांमधील त्या ठिकाणी किरकोळ रक्कम म्हणून एक 25-30 हजारापर्यंतचा ऐवज, हा पेट्या नुकत्याच फोडल्या गेलेल्या होत्या. पेटीमध्ये काही तसं इतका पैसा नव्हता. 1000-2000 पेटीमध्ये पैसा असू शकतो, पण चांदीच्या जे मुकुट आहेत, ज्या छत्र्या आहेत त्या नवीन बनवलेल्या आहेत चांदीच्या, त्या फक्त त्या ठिकाणाहून चोरी गेलेल्या आहेत.
मी पुजारी बाबा बोलतोय. माझं नाव रामचंद्र बाबा आहे. मी लहानपणापासून या मंदिरात आहे. नंतर मी मुंबईला सर्व्हिसला गेलो, पण ही एकूण आता सेकंड म्हणजे दोन वेळ घटना घडलेल्या आहेत. हे रात्री मला 1:30 वाजता जाग आली, तर मी बाहेर येऊन बघितलं तर मला कोणीही दिसलं नाही. परत मी झोपलो, मला झोप लागून गेली. नंतर काय घडलं काही कल्पना नाही मला.
नंतर तुम्ही मगाशी सांगितलं की दोन लोक माझ्या अवतीभोवती फिरले.
हो, 2-3 लोक खाटी आजूबाजू होते, म्हणजे कॅमेऱ्यात बघितलं मी. मी नाही बघितलं, मी बघितलं असं मी संपलो असतो.
बरं, तुमच्या मोबाईलची कोणी छेडछाड केली त्याचं काय?
त्यांनी उचललं मोबाईल, तिथून उचलला, खुर्चीवर ठेवलेलं होतं, मोबाईल उचलला आणि सरळ गेले.
तर मोबाईलचं काय केलं त्यांनी? सिम कार्ड वगैरे काढलं का?
सिम कार्ड आहेत दोन्ही मोबाईल.
काढून घेतलं.
हो, एक छोटा मोबाईल होता जिओचा आणि काढून, हां, त्यांनी करून घेतलं.
तुम्ही कोणाला फोन करू नये म्हणून त्यांनी कार्ड काढलं. बरं, तुमचा काय अंदाज आहे, चोर कुठले असावे, बाहेरचे असं?
बाहेर अंदाजे जवळपासचेच असावे असं माझा अंदाज आहे.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.